मग जागपूक होते ते बघा. तोपर्यंत डायनासोर दाखवतो तुम्हाला. हे यार, रिकामा मन सैतानाचं घर. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. काय आहे की एक दोन तीन दिवसात, एक पंधरा दिवस झालं बघतोय. तर आजचा विषय काय आहे की एक तर हाफ सीझन चालू आहे, दुसरी गोष्ट म्हणजे आता थोडीच घरातली कामं थांबते ती किंवा ही ती, तर लांबड न लावता नवीन गाडी, नवीन माणसं, नवीन वर्कशॉप आणि लोकेशन एकच, कोल्हापूर. कोल्हापूर ते पुणे. ऑलरेडी एक ट्रिप मारून आलो, पण ते काय झालं की जरा म्हटलं गाडीचा अंदाज घ्यावा म्हणून काही व्हिडिओ केला नाही. सध्या आपण आहे ते उजळाईवाडीत कोल्हापुरातील, आणि पहिल्याच चक्करला बघा प्रॉब्लेम असा झाला आहे, पावसामुळे रस्त्यात जे डबरं पडलेलं आहे ते त्यामुळं आरसा तुटला आमचा. कलम इकडचा आरसा आहे ते तुटलेला आहे. तर ही नाकोडा कंपनीची बी सेवन आर बस. आता सध्या आम्ही वर्कशॉपला आहे त्यांच्याच <clears throat> कंपनीच्या. काल एका चक्कर, पहिल्याच चक्करला वे वेळेच्या घाटात बघा आरसा निघाला आहे. जसा तिकडं असतो तसंच इथं आहे. उजळाईवाडीच्या चढातच बघा ही वर्कशॉप आहे तर कंपनीचं. तर इथंच जायला सांगितलं या जगदीश म्हणून कोणतर आहे त्यांच्या वर्कशॉपमध्ये. जरा आरशाचं काम, बाकीचे प्रायमरी गोष्टी आहेत ते करून घेतो. इथला आरसा काढलाय, म्हणजे पॅसेंजर वगैरे मागून म्हणजे रनिंगमध्ये उभा राहतात त्यांच्यासाठी असतो तो. इथला आरसा काढून शीत टाकला. प्रत्येक गाडीला बघा आता ह्याला ऑपरेटिंग सिस्टीम नवीन आहे, A C off, auto, low, high, आणि ए सीचा मेन क्लच. थोडं मागं पण काम आहे, बघूया. इयर बार महत्त्वाचं म्हणजे कुठलीही गाडी चालू करते वेळेस ज्या ज्या गाड्या इयरवर चालतात, म्हणजे ब्रेक सिस्टीम असू दे, क्लच ऑपरेटिंग असू दे, तर फुल इयर भरल्याशिवाय कधीच कुठलीच गोष्ट ऑपरेट करायची नसते. म्हणजे गाडी चालत नाही सोडा, तरी पण कसं होतंय कधी कधी रनिंगमध्ये आपलं गाडी ज्या वेळेस उभा असते त्यावेळेस कधी कधी हँडब्रेकसुद्धा निघतो, पण कालांतरानं पुढं जाईल तसं, हां आता नवीन गाड्यांना तो विषय नाही, पण पुढं जाईल तसं कसं होतंय की ब्रेक्स कमी येतात लागायचे. आता याला टूल्स नाहीत, म्हणजे मोबाईल हँगर नाही, ते एक स्पिअर असतो तो नाही. बघतो तरी घेतो कुठेतरी. या गाडीत ऑलरेडी दुसरी ज्या पहिली गाडी होती त्या गाडीत सगळं साहित्य होतं, त्यामुळे जमत होतं आता व्हिडिओ काढायला. आणि ऑलरेडी आता कसं झालंय की कंडक्टर पण नवीन आहे, त्यामुळं हळूहळू सगळ्याच गोष्टी नवीन.
येणार आहे?
राग मान नका काय तुम्हाला बोलल्याबद्दल.
हा नाही नाही, अहो नवीन माणसं असली तसं होतं, त्याचं काय नाही.
राग मानल्या राग मान नका त्याबद्दल.
<laughs> तुम्हाला तर काय थोडी काय माहिती आहे का मी ड्रायव्हर आहे असं तसं.
मला वाटतं तुम्ही किन्नर राहिला म्हणून तुम्ही बोललो तुम्हाला, बाकी काय नाही.
नाही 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 चालाय जाऊ. काय झालं की एक चक्कर पुण्याची मारून आलो आणि डायरेक्ट वर्कशॉपला लावली. नवीन माणसं म्हणलं कसं होतं, अचानक अंदाज लावणं चुकीचं असतं, तसं त्या मामाचं झालं. डायरेक्ट मला म्हणले ती म्हणजे त्यांच्या अनुषंगानं की मी कंडक्टर आहे म्हणून. नवीन ठिकाणी काम चालू झालं म्हणलं की माणसांची ओळख नसती, ही ती बाकी सगळे विषय असते ती. ते मामा म्हणलं की मला क्लीनर समजलं त्यांनी. असंच कंडक्टर आणि ड्रायव्हर काय लय मोठा फरक नसतो, त्यामुळे म्हणलं असं ते चालायचं. जाऊया आता, इथं जवळच आहे. त्यासोबतच आपले दहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले, त्याबद्दल सगळ्यांचा मनापासून आभार आहे. तुमच्या आशीर्वादामुळे इथपर्यंत आलेलो आहे. अशाच एका व्हिडिओत तुम्हाला अर्निंग कसं होतंय किंवा मॉनिटायझेशन कसं झालं या सगळ्याच गोष्टींचा जेवढे मला माहिती आहे तेवढे सगळेच तुम्हाला नक्कीच तुमच्यापर्यंत पोच करतो. मेजर प्रॉब्लेम असला की पुण्याशिवाय पर्याय नसतो, कारण तिथंच वर्कशॉप आहे मेन. वॉल्वो ऑपरेटिंग करायचे म्हटलं तर छोटे मोठे म्हणा बॉडीची कामं ही ती वायरिंगचं असू दे तर इथले इथं लोकलला होतात, पण मेजर काम म्हणजे ज्याला मशीनचं किंवा सेन्सरचं काम आहे ते वॉल्वो वर्कशॉपशिवाय पर्याय नसतो पुण्याचा. कधी तर तिथलाही व्हिडिओ करतो. मागच्या एका व्हिडिओत तुम्हाला सांगितलेलंच की युटर्न मारते वेळेस हातवारी कशी करायची, तर त्याचा डेमो एक दाखवला तुम्हाला छोटासा. आजकाल महिला वर्ग सुद्धा या क्षेत्रात उतरायला लागले, त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ थोड्या का प्रमाणात होईल माहितीचा ठरेल. बसचा जनरल चेकअप कसा करायचा असतो कधीतरी एखादा पूर्ण व्हिडिओत सांगतो. म्हणजे काय होते, प्रायमरी गोष्टी काय काय जणांना अजूनही माहीत नसतात. हो बघा डायनासोर आणि ही आपली गाडी.
आरशाचा पण नेक्स्ट टाइम करूया, आता होणार नाही म्हणतोय.
अरे बापरे, नाही होणार
आरशाचं नेक्स्ट टाइम करूया म्हणतोय. आणि मी आणि दोन प्रॉब्लेम आहेत ना, एक दाराचं
दाराचं काय नाही सध्या तर आरशाचं काय म्हणते, आरशाचं नाही होणार.
दाराचं होणार नाही.
आमीनला फोन लावा, काय म्हणते ते बघा.
तेच
फोन तर लावा, काय म्हणते ते बघा. मग
अजून थोड्या वेळ लावतो.
आता ना आलं नसतील काय? हे बघा, पावसाळ्याचं पाणी आज जाऊ नये म्हणून काय सिलिकॉन भरायचं चाललंय ब्लॅक. त्या उपवास नाही ते नाही चालत उपवासाला. एक वेपर्स
घ्या ना. हो,
हे धर. खा बरं, खा किती खा, काय दिलं पडाय नाही. आज काय काम व्हायचं नाही म्हणते ते, आता बघूया काय आहे की गाड्या पण भरपूर आहे त्या, आणि पावसाळा असला की लिकेज हे ते सगळ्या स- ह्यासाठी काचा म्हणा आहे, त्या सगळ्याच गोष्टीसाठी गाड्या इथं उभा असते त्या. काय होतं की घरात बसलं की मोकळं मन असलं का नाही, रिकामा मन सैतानाचं घर, त्याच्यातलं काम होतंय. म्हणलं चला आपलं कसं आहे, मालका मॅनेजरासनी फोन वगैरे लावला, म्हणजे ती ये काय प्रॉब्लेम नाही. ऑलरेडी आता बघूया, रूट सेमच आहे, रूट काही चेंज नाही. आता काम वगैरे होतंय का बघतो. काय होतंय की गाड्या लय असल्यामुळं कामाला दिरंगाई होती. अकरा वाजले, अजून तर काय फोन आलेला नाही. आज काय आरशाचं काम होत नाही. आता इन्व्हर्टरचा आणि लाईटीचा एक किरकोळ प्रॉब्लेम झालाय, तेवढा करून घेतो. बघतो आता कुठं शेवट होतो व्हिडिओचा. चाचा जाऊया का?
चला की.
एक नाद म्हणून केलेला आणि आता अर्निंग व्हायला लागलंय बऱ्यापैकी.
हां हां
आता बघू.
हा, म्हणजे रिस्पॉन्स मिळाला आहे, रिस्पॉन्स मिळाला आहे.
हा हो, रिस्पॉन्स चांगला मिळायला लागला. आणि मगाशी त्या वर्कशॉपला आलेलो, पण बॉडीची कामाला एवढ्या गाड्या आलेल्या की कामगार लोक म्हणावे, मिस्त्री वर्ग सगळे टोटली गुंतून पडतात. काय होतंय की पावसाळा चालू झाला की अशी किरकोळ मेजर प्रॉब्लेम बॉडीचे चालू होतात. गाडी म्हणली की बघा तीन ऋतूत कंटिन्यू चालणार आहे, म्हणजे माल वाहतूक असू दे, प्रवासी वाहतूक असू दे, थोडक्यात सगळ्या कमर्शियल व्हेकल मेंटेन करते वेळेस चूक बोलीनं काय काय गोष्टी होत राहतात, त्यामुळे रस्त्याला प्रॉब्लेम येतो. तसाच तो माझ्या पण बाबतीत प्रॉब्लेम झालेला. ड्रायव्हिंग करायचं म्हटलं की थोडाफार अनुभव लागतो आणि थोडीफार युक्तीसुद्धा लागते आणि ह्या फील्डमध्ये कंटिन्यू ॲक्टिव्ह राहायला लागतं. गाडी बसणार का हो?
येऊ दे येऊ दे येऊ दे. इथं आहे की खानावळ, ते काय कवटेकर खानावळ म्हणून आहे
कुठं? नुसती बाजूला आहे चांगलं, आपल्या गॅरेजच्या बाजूला.
आहे ना?
हम्म, एक नंबर.
जेवण चांगलं मिळतं
लय एक मस्त. तुम्हाला पोहे कांदा पोहे बिती करून देतात हा काय तेच म्हणतो मला सांगितले सकाळी.
देते ती. नाही माझा उपवास होता हो, त्यामुळे नाही.
हा ते तुमचा उपवास आहे म्हणून, नाही तर मस्त कांदा पोहे आणि स्वस्त मध्ये वीस रुपयाला प्लेट, पोट भरून म्हणजे प्लेट भरून.
रात्री दिलं राव मॅगीचं शंभर रुपये.
लय लय पैसे घेतला त्यांना.
मिस्त्री वायरिंगचा आणि लाईटी लागत नाही त्या पाकच पुढल्या पुढल्या कंपनीच्या आणि ट्रॅक्टर लाईट पण वायरिंग शॉर्ट आहे.
तेवढं मला कळणार.
बघा काय जमलं तर ठीक.
अनिलचा फोन आला मला नाही.
हम्म कुठं तर वायरिंग शॉर्ट आहे. हॉर्न वाजत नाही, साधा पण नाही ना प्रेशर पण नाही. रात्री साताऱ्यात नाही इथं कंपनीच्या लाईटीवर आलोय, एवढ्या पॉवरफुल नाही देव, माग कालांतरानं डीम पडत जाते त्या. ठीक आहे, काहीच वाजत नाही. सावकाश. इन्व्हर्टर खराब झालाय का यो? परवा चांगला आहे, खराब झालाय. ज्यावेळेस आपण नवीन एखादी बस हातात घेतो त्यावेळेस असल्या गोष्टी जनरल चेकअप ज्याला आपण म्हणतो ते करून घ्यायला लागते त्या. शिक्षण आणि अनुभव या दोन्ही गोष्टीचा मिलाप म्हणजे मिस्त्री काम. थोडंफार शिक्षण आणि भला मोठा अनुभव असणारे मिस्त्री किरकोळ गोष्टीचे सुद्धा का पैसे घेतात तर त्याला ही मेन कारण. एक छोटंसंच किरकोळ प्रॉब्लेम असतो प्रत्येक गाडीला, तसा माझ्या पण गाडीला होताच. त्यात आणि तो प्रॉब्लेम वायरिंगचा होता. म्हणजे हा अनुभव असेल त्याने हात लावण्यात काय वावगं ठरणार नाही, पण शक्यतो करून अशा वेळेस रिस्क घेणं चुकीचं आहे. काय एकतर बॉडीला कुठंही कनेक्शन झालं तर पूर्ण गाडी शॉर्ट सर्किट होऊ शकते. ही जी दोन बटणं आहेत का नाही, एक लाईटीचा आहे आणि एक हॉर्नचा आहे.
त्याला करंट यायला तयार नाही, यायला तयार नाही.
येतोय ना?
ते आलं तर मग बाकीचं कुठलं तर बघायला.
अच्छा अच्छा. हो नाही चालू झालेला.
दोन मिनिट वायरी जोडायला गेलो
बर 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 ठीक आहे, चालू झालं.
तर मग तो चालू करून देतो.
हां
पुढची तर वायरी कुठेतरी शॉर्ट आहेत पुढच्या बॉक्सचे, वायरी काढतो मी आणि तुम्ही बंद पडलं पण सांगू नका.
होय काय म्हणजे आणि कंपनी ओके. हॉर्नचं पण केलं काय? आभार आहे मिस्त्री.
चला लागली जात आहे ती वेळ. ज्यावेळेस नवीन गाडीवर आपण ड्रायव्हिंग करायला जातो तर ह्या गोष्टी साहजिकच माहिती पाहिजेत. काय होतं की प्रत्येक गाडीचं दुखणं वेगळं असतं. आता आरशाचं काय काम झालं नाही, पण बाकी सगळ्या जनरल काम तर करून घेतलं. तर एकंदरीत सगळी कामं झालेली आहे ती. आता भेटूया काहीतरी नवीन. आता नेक्स्ट जो ब्लॉग टाकणार आहे तो जुन्या कात्रज हायवेवरून सिटीतून पूर्ण त्याचा जरा फोकस करतो. दोन चायची ड्युटी आहे, कोल्हापूर छत्रपती संभाजीनगर टू निगडी. आभार आहे. तर नवीन भेटूया नवीन काहीतरी व्हिडिओत. आणि व्हिडिओ इथंपर्यंत बघितल्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून सगळ्यांचा आभार आहे. आ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया काहीतरी नवीन व्हिडिओत. धन्यवाद.